स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज आषाढी पौर्णिमा, जिला गुरुपौर्णिमा म्हणून किंवा व्यास पौर्णिमा म्हणून आपण साजरी करतो. या गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. एक थोडासा गुरुपौर्णिमेच्याच निमित्तानं वेगळा मुद्दा आम्हाला तुमच्यासमोर ठेवायचा आहे. आपल्याकडची जी ही संकल्पना आहे, व्यासोच्छिष्टम जगत सर्वम असं म्हटलं गेलेलं आहे की सगळ्या विषयांना व्यासांनी कसा स्पर्श केलेला आहे, हे केवळ एका व्यक्तीपोटी दाखवण्यात असलेली आपली आदराची भावना आहे असं नव्हे. ह्याचा जो एक दुसरा संदेश आहे की जो अगदी आजच्या काळात सुद्धा लागू पडतो. आज सुद्धा बऱ्याच कंपन्यांच्या बाबतीमध्ये असं घडतं आहे. मी स्वतः ज्या अभियांत्रिकी महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे, जिका शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय जे इथलं आहे छत्रपती संभाजीनगरचं, की त्या ठिकाणी काही कंपन्यांनी येऊन आपल्या मशिनरी इन्स्टॉल केल्या, आमची लॅब डेव्हलप करून दिली आणि मुलांना आणि बाकीच्या सगळ्यांना असं सांगितलं की ह्या प्रत्यक्ष आमच्या मशीनवरती शिक्षणाचा भाग म्हणून मुलांना काम करू द्या. म्हणजे त्याच्यामध्ये ज्या चुका आहे ट्रायलचे ते कळतील आम्हाला, मर्यादा कळतील, दुसरं सगळं म्हणजे त्यांचा अभ्यास होईल. म्हणजे लक्षात घ्या की प्रत्यक्ष म्हणजे अभ्यासक्रमामध्ये जे आहे त्याच्या जोडीनं त्या बरोबरीनंच म्हणजे आपल्याकडे ग्रंथ प्रामाण्य मानल्या गेलेलं आहे. अगदी पार दार्शनिक सगळे जे ग्रंथ आहेत ते सगळे ग्रंथ ते नाकारणारे दुसरे लोक, म्हणजे हे सगळं मान्य केलेले, ही सगळी परंपरा ग्रांथिक तत्वज्ञानाची, अभ्यासाची, न्याय, योग, सांख्य, वैशेषिक, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा हे सहा जे दर्शनं सांगितलेली आहेत आपल्याकडं, ज्याला आपण आस्तिक दर्शन असं म्हणतो, म्हणजे ही प्रत्यक्ष लिखित स्वरूपामध्ये आहेत. आणि ती लिखित स्वरूपातली जी सगळी ही ग्रंथसंपदा आहे, आपलं ज्ञान आहे, दार्शनिकांनी लिहून ठेवलेलं आहे, त्याला विरोध करत असताना जैन, बौद्ध आणि चार्वाक या तिघांनी, त्याच्यातलं चार्वाक दर्शनाचे फार थोडे संदर्भ आता मिळतात, ते उपलब्ध नाहीये, पण बाकीचे दोन उपलब्ध आहेत, हे ग्रंथ स्वरूपात आहेत. म्हणजे जेव्हा की आपल्याकडे ही सगळी ग्रंथ स्वरूपामध्ये किंवा वेद उपलब्ध आहेत आपल्याकडे, हे सगळं प्रत्यक्ष ग्रंथामध्ये असताना सुद्धा त्याच्या जोडीनं दुसरा जो एक मुद्दा उपस्थित केलाय की जो आजच्या व्यास पौर्णिमेला, गुरुपौर्णिमेला लागू पडतो, अगदी आजच्या काळात लागू पडतो, तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्याच्याशिवाय हे जे ज्ञान ज्याच्याकडून मिळणार आहे त्या गुरुचं महत्त्व. ही एक फार मोठी विलक्षण गोष्ट आमच्या परंपरेमध्ये आहे. सगळ्यांना असं वाटतं की आधुनिक काळामध्ये पुस्तकं आली, महाविद्यालय नंतर विद्यापीठं उभी राहिली, विद्यापीठातून आपण कागदावरची पदवी घेतो, हा एक भाग झाला ना, हा आमच्याकडे आधीपासून होता. गुरुच्या गृही राहत असताना गुरुच्या मुखातून आलेली विद्या वगैरे ह्याच्या बाबतीमध्ये सगळे म्हणतात की तुमच्याकडं मौखिक परंपराच होती, तर तसं नाहीये. आमच्याकडची लेखिक परंपरा तर प्रचंड मोठी आहे.
म्हणजे प्रत्यक्ष हे ग्रंथ आहेत आणि त्या जोडीला आजच्या गुरुपौर्णिमेचं जे महत्व आहे, व्यास पौर्णिमेचं जे महत्व आहे, ते काय आहे की व्यक्तीकडून शिकायचं. ही एक इतकी मोठी विलक्षण गोष्ट आहे ना आपल्याकडे, ही जगामध्ये दुसरीकडे कुठं अशा पद्धतीनं सांगितलेली नाही. कागदोपत्री ज्ञानाचं सगळं महत्व जाणून सुद्धा व्यक्तीला महत्व दिलेले, व्यक्ती स्वतंत्रतावादी हा दृष्टिकोन आपल्या सनातन परंपरेतला फार मोठा विलक्षण आहे की प्रत्येक व्यक्तीकडून तुम्हाला काहीतरी शिकता येतं. उदाहरणार्थ आपली आई आपल्याला शिकवते, जन्म देते. लहान मुलाला जेव्हा भाषा शिकवायची असते, एक एक शब्द शिकवायचा असतो, खावं प्यावं, कसं वागावं, बारीक बारीक गोष्टी ज्या आई नकळतपणे शिकवत असते ते कुठल्या ग्रंथात दिलेले नाही, त्यामुळे आईला पहिला गुरु म्हणतात. आपले जन्मदाते जे आहेत, पिता जे आहेत, ते ज्या पद्धतीनं व्यवहार आपल्याला शिकवतात, आपलं बोट धरून आपल्याला समाजामध्ये घेऊन जातात किंवा त्यांचं जे सगळी कृती असते ते आपण पाहत असतो. आपले जे सगळे भावंड आणि नातेवाईक, आप्त जवळची सगळी माणसं असतात, तुम्हाला सगळ्या समाजाशी जोडून घ्यायला शिकवतात, जिव्हाळा शिकवतात. मित्र जे असतात ते आपल्याला आधार देत असतात नेहमीच, आपल्या बरोबरीनं कायमस्वरूपी असतात. प्रत्यक्ष आपण एखाद्या शाळेत जातो, जुन्या काळामध्ये गुरुकुल म्हणा किंवा गुरुकडे जायचं, आज शाळेमध्ये म्हणतो, हे शिक्षक आपल्याला प्रत्यक्ष ज्ञान देतात कागदोपत्रीच. आणि जो सहावा गुरु सांगितलेला आहे की निसर्ग अफाट असा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला एक गोष्ट काय लक्षात येते की कागदोपत्री जे शिक्षण आहे, ग्रंथातलं जे शिक्षण आहे, त्याच्या जोडीनं आपल्याला दुसरं काहीतरी सगळं शिक्षण मिळवावं लागणार आहे आणि जे आवश्यक आहे. आजच्या काळात सुद्धा जेव्हा मोठमोठ्या कंपन्या तुमचं बिहेवियर म्हणजे प्रत्यक्ष कागदोपत्री तुम्हाला ज्ञान आहे तो एक भाग झाला, पण तुम्ही वागता आहात कसे, तुमचा इमोशनल कोशंट म्हणजे जसं IQ तपासला जातो तसं EQ तपासला जातो ना. ही गोष्ट महत्वाची का वाटली की जी आमच्या शास्त्रामध्ये आधीपासून सांगितलेली होती. आजही अशी गोष्ट आहे की एक मूर्तीचं तुम्हाला मी उदाहरण देतो, गुडिगर पुट्टस्वामी म्हणून, की ज्यांनी तयार केलेली अप्रतिम अशी केशव विष्णूच्या मूर्तीवर मी Video केलेला होता. आणि जेव्हा त्यांच्याकडची एक मूर्ती तिथंच होती, कोणी नेलेली नव्हती, का नेली नाही असं मी त्यांना म्हणल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की ज्यांनी ते सांगितली होती करायला, ते जेव्हा न्यायला आले तेव्हा मला असं वाटलं की हिची पूजा करणार नाहीत, हिचं नीट देखभाल किंवा ह्याचं जी आदर राखला जाणार नाही, म्हणून मी ती दिली नाही मूर्ती त्याला. आता ही वेगळी गोष्ट आहे. ही शास्त्रामध्ये सांगितले त्याच्याप्रमाणे मूर्ती तयार केली, ते लोक आले, विशिष्ट काय जे काही त्यांनी त्याचे मूल्य ठरवलं असेल ते दिलं आणि मूर्ती देऊन टाकली, संपत होता विषय. आमच्याकडे असं होत नाही. हे जे वेगळेपण आपल्याकडे आहे, ग्रांथिक जे आहे त्याच्या पलीकडे जाऊन ह्याचा जो कोणी प्रत्यक्ष भक्त असेल तो येईल आणि ही मूर्ती घेऊन जाईल, ह्या जो त्यांचा विश्वास आहे गुड्डुगर पुट्टस्वामी सारख्या शिल्पकाराचा. किंवा म्हणून आपल्याकडे बऱ्याचदा काही ज्ञान हे सपात्री द्यावं असं म्हटलं गेलेलं. हे कसं काय, हे कोणी ठरवायचं? तर त्या गुरुला ज्याला हे म्हणून तर तो गुरुपदावरती पोहोचलेला असतो, तो त्या पद्धतीनं ते ज्ञान देतो.
भास्कर बुवा बखले यांनी कृष्णराव फुलंब्रीकरांना कुठल्या पद्धतीनं शिकवलं आणि बालगंधर्वांना कुठल्या पद्धतीने शिकवलं. त्यांचे तर शिष्य होते ना दोघंही, पण दोघांना त्यांनी वेगळ्या पद्धतीने शिकवलं. कशामुळे? प्रत्यक्ष शास्त्र तर तुम्ही सांगाल, म्हणजे आता गांधर्व महाविद्यालयाचं संगीताचा समजा एक अभ्यासक्रम आहे, तो कागदोपत्री तर सगळ्या शिष्यांना शिकवला जाईल. पण आपल्या लक्षात असं येतं, कलेच्या प्रांतात असो, ज्ञानाच्या प्रांतात असो, व्यवहाराच्या प्रांतात असो, प्रत्येक ठिकाणी एकच गुरु जरी असेल, एकच अभ्यासक्रम असेल, तर शिष्य मात्र वेगवेगळे दिसून येतात. ह्याचं कारण काय? म्हणून गुरुपौर्णिमेला महत्व आहे. एखाद्या व्यक्तीचं वैशिष्ट्य ओळखून त्याप्रमाणे त्याला त्या विषयात पारंगत करणे ही एक आपल्याकडची परंपरा आहे आणि हे गुरुला कळतं, म्हणून तर त्याला गुरु म्हणतात. टीचर, शिक्षक ही वेगळी गोष्ट झाली, कागदोपत्री जो शिकवतो शिक्षक, पण त्याच्या पलीकडे जाऊन त्या विद्यार्थ्यामध्ये काय क्षमता आहे त्या पद्धतीनं त्याच्यातल्या गुणाचा विकास करण्याची जो वाट दाखवतो तो गुरु. केवळ विद्यार्थी तशा अर्थाने शाळेतलाच नाही, समाजात सुद्धा तुम्ही बघता. सामाजिक क्षेत्रातलं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. मी छत्रपती संभाजीनगरला आलो, मी तेव्हा खूप लहान होतो आणि ज्या संस्थेमध्ये जीवन विकास ग्रंथालयामध्ये मी कार्यरत आहे, भास्करराव आर्वीकर, ज्यांनी मला आवर्जून तू या संस्थेमध्ये ये, तुमच्यासारख्यांनी पुढं आलं पाहिजे, काम केलं पाहिजे, आणि त्यांनी मला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलं. आत्ताच मागच्या महिन्यात त्यांचं निधन झालं. मग हे लोक कसे असतात गुरुसारखे, की त्यांच्या लक्षात आलं की पुढच्या पिढीमध्ये हा एक असा मुलगा आहे की जो आपले हे जे सामाजिक उपक्रम आहे जीवन विकास ग्रंथालयासारखा, ते त्याला चांगल्या पद्धतीनं गती देऊ शकेल, त्याच्यामध्ये योगदान देऊ शकेल, वेळ देऊ शकेल. असं तुम्हाला मी कितीतरी क्षेत्रात सांगू शकतो की जेव्हा ते लक्षात येतं, आपण एरवी शिक्षक म्हणजे महाविद्यालयात गेलो, शाळेमध्ये गेलो, समोर जे प्रत्यक्ष खडूफळावरती शिकवत आहेत तेच शिक्षक असं आपण समजतो, तो एक भाग झाला. पण ह्याच्या पलीकडे आई वडील, आपले आप्त, आपले मित्र, निसर्ग आणि आजूबाजूचे, म्हणून आप्त हा तर व्यापक शब्द आहे, त्याच्यामध्ये सगळे झाले. असे कितीतरी लोक तुम्हाला आढळतील की जे तुम्हाला गुरुसारखं शिकवत असतात. आणि आश्चर्य म्हणजे ते सगळ्यांना सारखंच, म्हणजे सगळ्यांनाच ते शिकवतात असं नाही, प्रत्येकामध्ये जो काही गुण आहे तो ओळखून त्या पद्धतीनं जो जो कोणी शिकवतो तो गुरु. हे मात्र फार वेगळं आहे आपल्याकडे. म्हणजे आजही या काळात, म्हणजे ही काही मी जुन्या काळातली गोष्ट सांगतो आहे, ऋषीमुनींच्या काळात आहे, आपण कुठेतरी अरण्यामध्ये राहतोय, गुरुकुले असं नाही. आत्ता या सगळ्या आधुनिक काळामध्ये सुद्धा विविध ठिकाणी काम करत असताना कागदोपत्री म्हणून जे काही शिक्षण आहे ते राहिलं बाजूला, आणि त्याच्याशिवाय व्यवहारिक पातळीवरती, भावनिक पातळीवरती असे कितीतरी धडे आपल्याला आजूबाजूच्या लोकांकडून मिळतात. म्हणजे बरं, ते नेमकं आपल्यालाच का सांगतात? कधी कधी असं होतं ना की एखादी गोष्ट आपल्याला समजते आणि एखादी गोष्ट आपल्याला समजत नाही. आपण एक 4-5 जण बरोबरचे असू किंवा एखाद्या कार्यालयामध्ये काम करत असताना आपला जो तथाकथित बॉस म्हणून जो असतो तो सगळे कामं सगळ्यांना सारखी वाटून देत नाही, कारण की सगळ्यांकडून सारखे रिझल्ट परिणाम अपेक्षित नाही. म्हणजे नेमकं उलटं असं होतं की एखादा माणूस एखाद्या ह्याच्यामध्ये जास्त पारंगत असतो आणि त्याचा जो तथाकथित बॉस म्हणून जो असतो त्याचं हे काम आहे, त्याचं हित कुशलता आहे की त्याच्यामधलं काय चांगलं आहे ते ओळखून त्याला पुढे नेणे, त्याच्यामधलं जे वाईट आहे ते बाजूला करणे, कमी करणे. आता ही जी गोष्ट आहे हे नेमकी आजच्या गुरुपौर्णिमेशी निगडीत आहे. प्रत्येकामध्ये जे माऊलींनी जे असं सांगितलं होतं की जे खळांची व्यंकटी सांडो आणि तया सत्कर्मी रती वाढो. अगदी वाईट लोकांचं पण जे त्याच्यात, किंवा आपण असं म्हणूयात त्याचा अर्थ थोडासा बदलून, प्रत्येकामध्ये जे वाईट आहे ते कमी होऊन चांगलं आहे ते वाढो. हे जे करतो तो गुरु. कोणीही ह्या बाबतीत तर कोणीही कोणाचा गुरु होऊ शकतो. म्हणून आपल्याकडे वारकरी संप्रदायात तर प्रत्येकाच्या ठाई परमेश्वर आहे असं समजून पाय धरलेले आहेत, पण त्याच्यातला आपण थोडासा असं बदल करूयात की प्रत्येकाकडून काही ना काहीतरी गुण घेता येण्यासारखा आहे म्हणून आपण त्याचे गुरु म्हणून पाय धरतो. उलट सुद्धा आहे. आपल्या पण असं लक्षात येतं की नकळतपणे आपण आपल्या कार्यालयामध्ये, काम करण्याच्या ठिकाणी, आपल्या घरात आपल्यापेक्षा जे लहान आहेत विशेषतः त्यांच्यामधला एखादा गुण ओळखतो आणि त्या पद्धतीनं आपण त्याला प्रोत्साहन देतो, त्याला पुढे जाण्यासाठी संधी कशी उपलब्ध होईल हे बघतो किंवा वातावरण निर्माण करतो. म्हणजे असं आहे ते. आता ही जी गोष्ट आहे ती कुठल्याच आधुनिक तथाकथित सगळं जे काही एज्युकेशन म्हणजे शिक्षणशास्त्र आहे त्याच्यामध्येही सांगितलेली नाही. आपल्याकडे परंपरेनं मात्र हे ओळखलेलं आहे. दशग्रंथी ब्राह्मण असं जे म्हणतात, ज्या स्वतः त्या घराण्यातला मी स्वतः आहे, देशस्थ ऋग्वेदी दशग्रंथी ब्राह्मण घराण्यातला, की त्याच्यामध्ये 6 वेद, 4 वेद आणि 6 ही दर्शनं असे 10 ग्रंथ मुखोद्गत केलेले पहिले पाहिजेत, म्हणून त्याला दशग्रंथी म्हटलेले. म्हणजे पहिले ग्रंथाच्या पातळीवरती तुमचं ज्ञान पूर्ण पाहिजे आणि त्याच्यानंतरचा भाग आहे. म्हणजे असं नाही केवळ मौखिक परंपरेवरतीच आहे आणि कोणीतरी सांगावं आणि आपण त्या गुरुचे पाय धरावं आणि तो गुरुला काही येऊ किंवा न येऊ. हा जो गैरसमज आपल्याकडे पसरलेला आहे ना, महाराज आणि बुवा आणि त्यांचं जे सगळं बजबजपुरी वाढली, त्याचं वाईट प्रकार हा आहे. पण आपल्याकडे असं नाही सांगितलेलं. गुरु हा म्हणजे त्याच्यामुळे ग्रांथिक सगळं जे आहे ते तर पाहिजेच पाहिजे तुम्हाला, त्याच्यातून सुटका नाही. त्याच्याशिवायचं जे आहे, त्याच्याशिवायचं जो शिकवतो, तुमची क्षमता ओळखतो तो गुरु. त्याच्यामुळे आजच्या गुरुपौर्णिमेला त्या अर्थाने महत्व आहे. त्याच्यावरची संतवाणी, पहिला जाणावा माता हाच गुरु, आयुष्याचं सुरू तिच्यामुळे. जन्मदाता पिता गुरु तो दुसरा, व्यवहार खरा शिकवितो. तिसरे गुरुजी शिकविती ज्ञान, अवघे अज्ञान दूर करी. चौथा तो आप्त शिकवी जिव्हाळा, संसाराचा लळा त्याच्यामुळे.
पाचवा जाणावा मित्र हाच गुरु लागतो सावरू आयुष्याला. सहावा तो गुरु निसर्ग मानावा, व्यापक करावा दृष्टिकोन. कांत म्हणे करू पौर्णिमा साजरी, प्रत्येकाची थोरी वंदुनिया, प्रत्येकाची थोरी वंदुनिया. प्रत्येकामध्ये जे मोठेपण आहे, प्रत्येकामध्ये जो गुण आहे तो आपण कसा आत्मसात करावा. आणि उलट गुरुनी सुद्धा अशा पद्धतीचे अनुकूल जे लोक आहेत की ज्याला ते शिकवलं पाहिजे ते ओळखून त्याला तो द्यावा, म्हणजे तो शिष्य खरा. आणि जो हा ओळखतो की ह्या गुरुपाशी हे ज्ञान आहे तो गुरु खरा. असा एक फार मोठा वेगळा अर्थ आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मला तुमच्यासमोर ठेवावासा वाटला. पाश्चात्यांनी कागदोपत्री ज्या काही गोष्टी मांडलेल्या आहेत त्या तर सगळ्या आम्ही आधीपासूनच आत्मसात केल्या आहेत, त्यांनी सांगावं अशी गोष्ट नाही आहे ती. त्याच्यामुळे गुरुपौर्णिमेचा हा जर वेगळा अर्थ आपण ध्यानामध्ये घेतला तर आपण ती खऱ्या अर्थानं साजरी करू, अन्यथा नुसतंच गुरुच्या फोटोला हार घालणे म्हणजे गुरुपौर्णिमा आहे असं नव्हे. इथेच थांबूयात. धन्यवाद.